आज आपण उपवासाचे झटपट होणारे रताळ्याचे तिखट मिठाचे काप अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे मी हे रताळे साल काढून व स्वच्छ स्वच्छ धुवून आणि कट करून या पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहेत. आता इथे मी थोडेसे अगदी अर्धा चमचाभर जिरे घेतलेले आहेत. हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. अगदी थोडीशी जिरेपूड घ्यायची आहे आपल्याला. लाल तिखट घ्यायचं आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. थोडं शेंगादाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि थोडंसं अगदी लिंबू रस लागणार. हे एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये हे उपवासाचे शेंगादाणा तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे अगदी जिरे घालून घेऊयात. हिरवी मिरची कट केलेली आहे ती देखील आपण यामध्ये वापरणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता आपण हे रताळे कट करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आपण आता हे रताळे तेलावरती छान असे परतून घेऊयात. त्यासोबतच आता आपण रताळे आपले छान असे परतण्यासाठी इथे चवीपुरतं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्या. मी हिरवी मिरची माझी तिखट नाही आहे, त्यामुळे मी मिरची पण कट करून घातलेली आहे आणि थोडेसे वरून तिखट देखील घालणार आहे. आणि इथे जिरे देखील मी वापरलेले आहेत, पण चटपटीत लागावे आपले रताळ्याचे काप त्यासाठी इथे मी भाजलेले जिऱ्याची पूड घरीच बनवलेली आहे, ती देखील मी शेवटी वापरणार आहे. आता आपण मिठामध्ये छान असे हे परतलेले आहे. आता आपण हे झाकण ठेवूया आणि एक 3 ते 4 मिनिट आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये छान असे शिजू देऊयात. एक 3-4 मिनिट आपण हे ठेवूयात. तोपर्यंत आपण दुसरा एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे अगदी कुरकुरीत अशी बटाट्याची भजी. आपली कुरकुरीत बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी हे बटाट्याचा असा किस करून घेतलेला आहे. स्वच्छ 3-4 वेळा धुवून व यातलं पाणी पूर्णपणे निथळून असा घेतलेला आहे. आणि त्यासाठी इथे मी हिरवी मिरचीचं वाटण बनवलेलं आहे. हे हिरवी मिरचीचं वाटण आहे. अगदी थोडे जिरे लागतील आपल्याला आणि हे चवीपुरतं मीठ लागेल. आणि इथे साबुदाणा घेतलेला आहे, तो आता आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. हा भिजवलेला साबुदाणा नाही, हा कोरडा साबुदाणा आहे. आपण तो आता मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. हे पहा, इथे आपले पीठ साबुदाणा व्यवस्थित असा दळून झालेला आहे मिक्सरवरती, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण यामध्ये सर्व साहित्य घालून घेऊयात. आपण आता यामध्ये आवश्यकतेनुसार तुमचा बटाट्याचा किस केवढा आहे त्यानुसार तुम्ही हे साबुदाण्याचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे.
त्यामध्ये आता हा मिरचीचा ठेचा आहे तो देखील तुम्ही घालून घ्या. जेवढा तिखट कितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही हे घालून घ्या मिरचीचा ठेचा. त्यामध्ये अगदी थोडेसे हे जिरे आहेत ते घालून घेऊयात, म्हणजे भजी खाताना हे दाताखाली आले ना की खूप छान टेस्ट लागते. इथे आता आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. चवीपुरतं घालायचं आहे मीठ. आता आपण हे सर्व साहित्य छान असे मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी करून याचं एक भजीसारखं आपण बॅटर बनवून घेऊयात. इकडे आपलं हे तयार होतच आहे तोपर्यंत आपण इकडे रताळ्याचे आपले काप पाहून घेऊयात. साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता आपले काप देखील छान असे झालेले आहेत. आपण एक चेक करून पाहूयात. झटपट होणारे आहेत, अगदी फार वेळ लागत नाही. आणखीन थोडंसं अगदी शिजायचं बाकी आहे. आता आपण त्यावरती थोडंसं लाल तिखट घालून घेऊयात. आपण हिरवी मिरची टाकलेली आहे पण मिरची जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी इथे लाल तिखटाचा वापर करत आहे. थोडंसं तिखट असलं ना उपवासाच्या वेळेस की मग खायला जरा बरं वाटतं, त्यामुळे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. त्याचसोबतच आपण इथे जिरेपूड घेतलेली आहे. आपले काप चटपटीत लागावे यासाठी मी इथे जिरेपूड देखील वापरलेली आहे. छोटा चमचा आहे त्यामुळे मी 1 चमचा भरून घेतलेली आहे. त्यासोबतच अगदी थोडीसा शेंगदाण्याचा, भाजलेले शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे तो घालून घेऊयात. अगदी थोडा घालायचा आहे. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया छान असे. शेंगदाण्याचं कूट वापरायचं असेल तर वापरा, नाही तर नाही वापरलं तरी देखील चालेल. तरी देखील हे काप खूप छान असे बनून तयार होतात. आता हे सर्व मिक्स झालेले आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूयात आणि आणखीन 1-2 मिनिट छान असे आपण हे मसाल्यांमध्ये शिजू देऊयात. तोपर्यंत आपण इकडे हे भजीचे सारण देखील बनवून घेऊयात. आपण इथे आपले रताळ्याचे काप शिजलेले आहेत का ते पाहून घेऊयात. अगोदर आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण चेक करूयात शिजलेले आहेत का ते पाहून घेऊयात. हे पहा, आपले काप छान असे शिजून तयार झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आता आपण आपले काप तयार झालेले आहेत. इथे आता आपण भजीसाठीचं पीठ तयार करून घेऊयात. हे ओलसर आहे आपला किस, त्यामुळे यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी अगदी जास्त घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही. एका साईडला मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे आता आपण लगेचच आपली भजी करून घेऊयात. आपलं बॅटर हे छान असं होतच आलेलं आहे.
आता आपलं हे छान असं बनवून झालेलं आहे. आपण आता इकडे लगेचच भजी सोडवायला घेऊयात. तेल पण आपलं छान असं गरम झालेलं आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि भजी आपली सोडायची आहे. अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात ही भजी, झटपट होतात, फार काही वेळ लागत नाही. गॅस बारीक करायचा आहे आणि आपल्याला बारीक गॅसवरती हे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला जर साबुदाणा दळून वापरायचा नसेल तर इथे तुम्ही रेडीमेड भाकरी बनवण्याचं वरईचं पीठ भेटतं, त्याचा देखील वापर इथे तुम्ही करू शकता. पण साबुदाणा दळला आहे ना, त्यामुळे मिक्सरवरती अगदी रवाळ टेक्स्चरचं झालेलं आहे, त्यामुळे आपली भजी छान अशी कुरकुरीत बनून तयार होतात. आता आपण हे होऊ देऊयात आणि नंतर काढून घेऊयात. हे पहा, आपली भजी छान अशी बनून तयार झालेली आहेत. आता आपण व्यवस्थित असं तेल निथळून घ्यायचं आहे आणि मग एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. अगदी झटपट होतात, पटकन होणारे आहेत रताळ्याचे काप देखील आणि हे बटाट्याची भजी देखील. आपले रताळ्याचे काप तयार झालेले आहेत. त्यावरती आपण इथे थोडंसं अगदी लिंबू पिळून घेऊयात. अगदी थोडंसं पिळायचं आहे, त्यामुळे आपले रताळ्याचे काप छान असे बनून तयार होतात. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, आपली बटाट्याची कुरकुरीत अशी भजी आणि रताळ्याचे काप देखील तयार झालेले आहे. हे पहा, आपली भजी किती कुरकुरीत झालेली आहेत. आवाज पाहिला का तुम्ही? खूप कुरकुरीत आणि क्रंची अशी बटाट्याची भजी तयार होतात. दोन्हीही रेसिपी अगदी साध्या आणि सोप्या आहेत आणि पटकन होणाऱ्या आहेत. आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.